नमस्कार. नंदिनीने जीवाला त्याच्या वाढदिवसाची छान अशी पार्टी दिलेली असते, पण काही झालं तरीसुद्धा नंदिनी खूपच रडत असते. ती म्हणत असते, मी असं का वागले? माझ्याच बहिणीचं प्रेम मी का हिरावून घेतलं? खरं सांगायचं तर माझ्या बहिणीला एकदासुद्धा मला सांगावंसं वाटलं नाही की तिचं जीवावरती प्रेम आहे. तिने जर का तेव्हाच सांगितलं असतं तर कदाचित मी तेव्हाच जीवाला सोडलं असतं आणि कदाचित ती दोघं एकत्र आली असती. पण जे काही झालं ते झालं, पण आता तरी मला काहीतरी करायला पाहिजे. पण काय करू तेच कळत नाही. पार्थसुद्धा काव्यामध्ये गुंतत चालले. पार्थचंसुद्धा काव्यावरती प्रेम आहे हे स्पष्टपणे मला दिसतंय, पण ते कसं आणि काय करावं तेच मला समजत नाही. आता तर मला कोणत्याच गोष्टीची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर आता मला असं वाटतंय की लवकरात लवकर सगळ्यातून मुक्त हवं, कारण नंदिनीने जीवा आणि काव्याचा फोटो बघितलेला असतो तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. इकडे जीवा स्वतःशीच म्हणत असतो, नंदिनी वरती गेली आहे, ती अजून कशी खाली आली नाही? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा काय झालं? तेव्हा जीवा बोलतो, काही नाही, अरे नंदिनीची वाट बघतोय, मगाचपासून ती वरती गेले पण अजून खालीच आली नाही. खरं सांगायचं तर मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काय जीवा, तू तुझ्या बायकोशिवाय एक क्षण राहू शकत नाहीस. अरे आत्ताच तर तुझ्यासोबत होती ना, येतील ते इतक्यात, एवढी काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, दादा प्लीज, मला तर भीतीच वाटते. हे ऐकून मात्र काव्या स्वतःशीच बोलते, जीवाचं नक्की काय चाललंय? जीवा प्रत्येक वेळेला येता जाता फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त त्या नंदिनीचाच विचार करत असतो. नंदिनी ताई तिच्यासाठी किती महत्त्वाची आहे एवढंच त्याचं चालू असतं. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. मान्य आहे नंदिनीताई माझीच मोठी बहीण आहे, पण नंदिनीताईच्या बाबतीत जे काही घडलं तो एक अपघात होता असं समजून जीवा वागतच नाही. जीवा फक्त आणि फक्त नंदिनीताईची बाजू घेतोय. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा मात्र जीवा खूपच शांत असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही.
आणि खरं सांगायचं तर आता मला कोणाशी बोलावंसं वाटतच नाही. हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडत राहील. आणि मला तर कळतच नाही की काय करावं ते. मला तर समजतच नाही कसं वागावं ते. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा त्याच्या बेडरूममध्ये गेलेला असतो आणि तिथे रक्तबंबाळ झालेल्या नंदिनीला बघून जीवा चक्क घाबरतो. जीवा मोठ्याने नंदिनीच्या नावाने हंबरडा फोडतो. नंदिनी, नंदिनी, काय केलंस तू? तेवढ्यात मात्र काव्या वगैरे सगळेजण तिथे आलेले असतात. काव्याचं लक्षसुद्धा नंदिनीकडे जातं. तेव्हा काव्या खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, बापरे ताई, अगं काय केलंस तू हे? आणि काव्या खूपच मोठमोठ्याने रडायला लागते. त्यावेळेला मात्र काव्या स्वतःशीच बोलते, याला जबाबदार मीच आहे. खरं सांगायचं तर हे सर्व माझ्यामुळेच घडतंय. मला तर आता या गोष्टीचा खूपच त्रास होतोय आणि आता काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचार करावाच लागेल. आणि लवकरात लवकर या गोष्टीचा जोपर्यंत मी विचार करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्याला खूपच राग आलेला असतो, कारण तिच्या एका चुकीमुळे नंदिनीचा जीव धोक्यात असतो. तेवढ्यात तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर नंदिनीला चेक करत असतात. पार्थ जीवाला बोलतो, जीवा काळजी करू नकोस, पण नंदिनीने एवढा मोठा डिसिजन का घेतलाय? जीवा असं नक्की काय झालंय, बोल ना जीवा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, दादा मला नाही माहिती नंदिनी अशा का वागल्या त्या, पण नंदिनी शुद्धीवर आल्या की मी त्यांच्याशी बोलेन. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि खरं सांगायचं तर आता इथल्या इथे विषय थांबवा, कारण मला विचार करण्या एवढी ताकदसुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच इकडे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर जीवाला म्हणतात, काळजी करू नकोस, थोड्या वेळातच शुद्धीवर येईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा नंदिनीच्या उशाशी बसलेला असतो. नंदिनीच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तेवढ्यात नंदिनीला शुद्ध येते. नंदिनी जीवाला बघताच घाबरते आणि नंदिनी जीवाला जोरात ढकलते.
तेव्हा मात्र जीवा एकदम चकित पडतो आणि म्हणतो, काय झालंय नंदिनी? नंदिनी असं का वागतेस तू? नंदिनी बोल, अगं तू जर का बोललीस तर मला समजेल ना. तेव्हा नंदिनी बोलते, काय बोलू मी तुझ्याशी? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलण्यात सुद्धा इंटरेस्ट नाही. प्लीज आताच्या आता हा विषय थांबव. तेव्हा लगेच नंदिनी असं बोलतात, जीवा बोलतो, नंदिनी काय बोलतेस तू? अगं नंदिनी आपल्यात तर मैत्री झाली ना, मग तू माझ्याशी असं का वागतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मैत्री? खरंच जीवा आपल्यात मैत्री झाली आहे? जीवा खरंच वाटतं मैत्रीच्या लायकीचे आहात तुम्ही? आपल्यात जर का मैत्री आहे तर जीवा तुम्ही मला सर्व सत्य का सांगत नाही आहात? जीवा जर का तुम्ही मला सर्व सत्य सांगितलं तर कदाचित सर्व गोष्टी नीट पार पडतील, पण तुम्ही मात्र असं काहीच करत नाही आहात जीवा. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगू का, आता तर या गोष्टी पुरे करा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तू मला फसवलंयस आणि तुम्ही मला फसवलं म्हणूनच मी तुम्हाला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरलेला असतो आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी काय झालंय? नंदिनी प्लीज सर्व गोष्टीचा नीट विचार कर आणि बोल. त्यावेळेला नंदिनी बोलते, तुम्ही विचार करा, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? आणि जर का लपवत असाल तर नीट विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र जीवा चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, काय लपवतोय मी? तो स्वतःशीच बोलतो, काव्य आणि माझ्याबद्दल कळालंय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवाला जाब विचारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हे.